समाज हा बाबा आढाव यांच्या मागे उभा राहील असं मला चित्र दिसत आहे.
सर, काल जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये
सर, एक या यामध्ये एक महत्वाचा प्रश्न असा आहे की कालच्या बैठकीमध्ये स्पष्ट संकेत येत आहे की maharashtra च्या मुख्यमंत्रीचा चेहरा मोदी आणि अमित शहा निश्चित करणार. मग maharashtra जनतेने काय केलं?
नाही, प्रश्न आम्ही वारंवार तोच तर सांगतो आहे की maharashtra त मुख्यमंत्री कोण असावं, maharashtra मधलं प्रशासन कसं असावं, maharashtra मध्ये पोलीस महासंचालक, mumbai चा पोलीस आयुक्त कोण असावं, maharashtra तल्या कोणत्या खात्याकडे नेत्याकडे कोणती खाती असावीत, maharashtra तला कोणता व्यापार कोणी करावा, हे सगळं दिल्लीतून मोदी शहा ठरवतायत आणि आमच्या maharashtra चं नेतृत्व हे त्यांच्यापुढे <clears throat> माना झुकवून उभा आहे, जी हुजूर करताय. आणि आमची तीच भूमिका आहे की maharashtra चा मुख्यमंत्री जर maharashtra त ठरत नसेल, ठरवला जात नसेल आणि कोणाचे तरी इंटरेस्ट आहेत एखाद्या राज्याचे, म्हणून त्यानुसार राज्याचं मुख्यमंत्रीपद किंवा सरकार ठरवलं जात असेल तर maharashtra चा स्वाभिमान अभिमानाच्या गोष्टी या सरकारनं करू नये.
eknath shinde यांनी बारा मंत्रिपदांची मागणी केली आहे, ज्यामध्ये गृहमंत्री पदाचाही समावेश आहे, पण भाजप द्यायला तयार नाही असं समजतं.
बघा, असं आहे की ते तीन पक्ष एकत्र आहेत, त्यांच्या पक्षालाही पन्नासपेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत, Ajit पवारांना चाळीसपेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत, त्यानंतर devendra fadnavis यांच्या पक्षाला एकशे बत्तीसपेक्षा जास्त जागा आलेल्या आहेत. त्याच्यामुळे जागा वा पदांचं वाटप कसं करावं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. सगळ्यांनाच गृह खाता आता eknath shinde जे आहेत हे संरक्षण मंत्री पण मागू शकतात, मागू काही मागू शकतो, माणसं चर्चेमध्ये काही मागू शकतात ना, राष्ट्रपतीपद मागू शकतात, आम्हाला राष्ट्रपतीपद पाहिजे, आम्हाला उपराष्ट्रपतीपद पाहिजे, यांचं काय तुम्ही फार मनावर घेऊ नका. शेवटी दिल्लीने डोळे वटारले की त्यांना गप्प बसावं लागेल. मग अजितदादा असतील किंवा eknath shinde असतील, हे स्वाभिमानी, त्यांचा स्वाभिमान जो आहे maharashtra चा अभिमान आहे तो राहिलेला नाही, हे शरणागत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना जे हवं आहे ते मागतील, नाही मिळालं तरी सरकारमध्ये पडून राहतील.
नाही, त्यांना दोन ऑफर आहेत, केंद्रातलं मंत्रीपद आणि राज्यातलं उपमुख्यमंत्रीपद.
त्यांना त्यांना जे हवं आहे ते त्यांना कधीच मिळणार नाही.
पण
आता भारतीय जनता पक्षाचं जे काम होतं त्यांच्याकडनं करून घ्यायचं ते संपलेलं आहे. त्यांनी maharashtra कमजोर केला, त्यांनी Shivsena आणि राष्ट्रवादी Congress पक्ष तोडण्यास यांची यांच्याकडून मदत घेतली, त्यांचा वापर केला. आता त्यांचं कार्य संपलेलं आहे. भविष्यामध्ये ह्या दोघांचे पक्ष फोडले आणि भारतीय जनता पक्षानं आपलं बहुमत स्थापन केलं तरी कोणाला आश्चर्य वाटणार नाही.
सर, नाना पटोले म्हणतात की सायंकाळच्या वेळेस जसे साधारणतः पाच पर्यंत अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के टक्केवारी होती.
बघा, याच्यावरती आम्ही ह्याच्यावरती आम्ही वारंवार बोललेलो आहोत.
हम्म.
हा विषय नवीन नाही, हा विषय वारंवार आम्ही बोललेलो आहोत, चर्चा केलेली आहे, निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणलेलं आहे. म्हणून तर मी तर म्हणतो ना, बाबा आढाव बाबा आढाव यांच्यासारखा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता, या वयामध्ये वयाच्या शंभरीकडे झुकलेला हा गांधीवादी नेता कार्यकर्ता या सगळ्या ई व्ही एमच्या घोटाळ्यावर लोकशाही वाचवण्यासाठी हां आज आत्मक्लेश आंदोलन करतोय रस्त्यावरती येऊन. maharashtra च्या जनतेनं याची जाणीव ठेवली पाहिजे. भले अण्णा हजारे झोपले असतील, भले अण्णा हजारे झोपले असतील किंवा अन्य सगळे लोक एरवी क्रांतीच्या मशाली पेटवतात त्या झोपले असतील, पण लोकशाहीची मशाल विझू नये म्हणून बाबा आढाव यांच्यासारखा नेता रस्त्यावर उतरला, आम्ही त्यांची जाणीव ठेवतोय.
सर, भाजपचा वरिष्ठ नेताच हा मुख्यमंत्री व्हावा असा सल्ला संघाने पंतप्रधान मोदींना दिला.
मला त्याच्याविषयी माहीत नाही, ज्या गोष्टी माझ्याकडे माहीत नाही, अंत हे सगळे अंतर्गत सल्ले असतात. आता अंतर्गत सल्ल्यावर तर आपण कसं काय बोलणार?
खांदेपालट होते, मुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री होणार आहेत आणि उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्री होणार आहेत राज्यात.
बघा, शेवटी सत्ता आहे, सत्ता कोणी सोडत नाही. आणि मग in the interest of state, maharashtra च्या हितासाठी आम्ही मुख्यमंत्री पदावरून खाली घसरून उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं, जसं देवेंद्रजींनी स्वीकारलं होतं. राजकारणामध्ये सत्तेसाठी कोण कोणत्याही स्तरावरती खाली घसरू शकतो.
या सगळ्यामध्ये Ajit pawar पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री होणार आहेत. एक विक्रम होऊ शकतो सहावे सहाव्या वेळेला.
नाही नाही अजित Ajit pawar Ajit pawar हे कायम डेप्युटी सीएमच आहेत, कायम. ते भावी वगैरे किंवा माजी वगैरे नसतात, ते सदैव उपमुख्यमंत्री. आणि कौतुकास्पद आहे, आज त्यांच्या चेहऱ्यावरती जे हास्य आम्ही पाहतो आहोत गेले काही दिवस, मिश्किल हास्य आहे त्यांच्या चेहऱ्यावर. गॉगल बिगल लावून असे कोटबीट घालून दिल्लीत फिरताना आम्ही पाहिलं आम्हाला, <laughs> कारण हे हास्य लोकसभा निकालानंतर मावळलं होतं. पण त्यांनी ई व्ही एमची पूजा केली पाहिजे सगळ्यांनी, रोज आपल्या देवाऱ्यामध्ये ई व्ही एम ठेवलं पाहिजे आणि पूजा केली पाहिजे, ई व्ही एमची पूजा केली पाहिजे, ई व्ही एमची मंदिरं बांधली पाहिजेत maharashtra मध्ये. या सगळ्यांनी एका बाजूला ई व्ही एम, एका बाजूला मोदी शाह अशी मंदिरं यांना बांधण्याची गरज आहे. म्हणजे यांच्या चेहऱ्यावरचं हास्य कायम राहील. पण परत सांगतो, ई व्ही एमचा घोटाळा यापेक्षा भयंकर लवकरच उघड होईल. बाबा आढावांचं आंदोलन ही एक सुरुवात आहे.
स्मितहास्याचा तुम्ही उल्लेख केला. काल एक फोटो सोशल मीडियावर आला.
Zee चोवीस तास.